श्री गुरु सेवालाल कंस्ट्रक्शनचे मालक आणि रत्नागिरी जिल्हा गोर बंजारा समाजाचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री मल्लू शेठ राठोड यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त खेड तालुका गोरबंजारा समाज.
शासनाने जाहीर केलेल्या 100 दिवसांच्या कृती आराखड्याअंतर्गत खेड पोलिसांनी खेड शहर स्वच्छ आणि सुंदर करण्याचा निर्णय घेतला असून सर्वप्रथम शहरातील पोलीस स्थानकाची रंगरंगोटी आणि सुशोभीकरण करण्यात आले. यानंतर खेड तालुक्याचे नाक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भरणे नाका परिसरातील अतिक्रमण हटवण्याचा निर्धार केला असून त्यांनी त्याची सुरुवात पुलाखालील अतिक्रमण हटवून केली आहे. पुलाखाली उभारण्यात आलेली अनाधिकृत दुकानदारांना मंगळवारी सकाळी तोंडी समज देण्यात आली असून संध्याकाळपर्यंत ही दुकाने हटवा, अन्यथा प्रशासनाकडून हटविण्यात येतील, असा सज्जड दम देखील खेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन भोईर यांनी दिला आहे. तसेच यावेळी पुलाखाली असणाऱ्या वाहनांवर दंडात्मक कारवाई देखील केली असून यावेळी येथील रिक्षा थांबा हलवून पुलाच्या दुसऱ्या बाजूला उभारण्यात आला आहे.
श्री गुरु सेवालाल कंस्ट्रक्शनचे मालक आणि रत्नागिरी जिल्हा गोर बंजारा समाजाचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री मल्लू शेठ राठोड यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त खेड तालुका गोरबंजारा समाज.